हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ तोच आहे रविवारचा, ज्या दिवशी आम्ही मॉलमध्ये गेलो होतो. तर मॉलमधला जो व्हिडिओ आहे तो मी पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे. elpro mallचा, चिंचवडचा जो मॉल आहे त्या मॉलमध्ये गेलो होतो, तर त्याचा पूर्ण व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो पण नक्की बघा. आणि हा पण व्हिडिओ पूर्ण बघा. आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला पण लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं आम्ही मॉलमध्ये गेलो होतो, तर मॉलमधून घरी जाता जाता आम्हाला नऊ वाजले, कारण आम्ही सगळा मॉल फिरलो, त्याच्यामुळे थोडासा वेळ कसा गेला ते पण समजलं नाही. पाच वाजता आलो होतो तरी पण आम्हाला इथं नऊ वाजले घरी जाता जाता. आणि रविवार असल्यामुळे थोडंसं ट्रॅफिक लागलं होतं आणि ट्रॅफिकमध्ये फसत फसत मग आम्हाला घरी यायला जवळजवळ नऊ वाजले. आणि घरी आल्यानंतर आम अक्षयचा त्या दिवशी वाढदिवस होता, म्हणून येतानाच केक आणला होता. तर ऐश्वर्या इथं वाढदिवसाची तयारी करत आहे आणि आम्ही एकदम सिंपल, साधा, सोप्या म्हणजे एकदम साधा घरगुती पद्धतीने वाढदिवस केला. तर कसा साजरा केला तो तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, कारण मी आता व्हॉइस ओव्हर देणार नाही आहे, फक्त म्युझिक देणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि नक्कीच व्हिडिओला लाईक करा आवडला तर, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा तुम्ही पूर्ण व्हिडिओ. चॉकलेटच आहे ते, चॉकलेटच आहे, चॉकलेटच आहे रे ते. पण चल जाऊ दे असं. मी नाही कुठं, मी व्हिडिओ चालू व्हिडिओ अरे त्याचा फोटो काढता का ते मोबाईल एवढा चांगला फोटो आहे.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Akshay. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you, Akshay. Happy birthday to you.
तर तुम्ही व्हिडिओ पाहिला की आम्ही वाढदिवस कसा साजरा केला, फोटो सेशन वगैरे झालं, सेल्फी झालं, फोटो काढून झाले आणि नंतर आम्हाला दहा वाजले. मग आम्ही बाहेर चाललो, जेवायला गेलो होतो बाहेर, म्हणून दहा वाजले म्हणून जवळच्याच हॉटेलमध्ये गेलो आणि छान आणि मस्त अशा या हॉटेलमध्ये गेलो आणि छान जेवण वगैरे केलं. यायला अकरा वाजले. येताना आईस्क्रीम वगैरे खाल्लं, पण ते आईस्क्रीम <laughs> मी काही दाखवलं नाही कारण खूप साऱ्या व्हिडिओमध्ये आईस्क्रीम येत असतं, त्याच्यासाठी मी आईस्क्रीम दाखवलं नाही, फक्त जेवण करून आलो तेच दाखवलं.
हम्म, पैर का पीस दे दो उनको. पहले बोला था राइस साथ में लेके आने का. कैप्टन. हाँ, बस बस, नहीं नहीं, उनको नहीं. गोड गोड टोपल्या टोपल्याच टोपल्या तिथं. चला आता निघालो घरी.